त्या माझ्याकडे ज्या रिस्पेक्टने बघतायत, मला वाटतं तो टिकवणं ही सुद्धा आता माझी जबाबदारी झाली. प्रत्येक प्रोजेक्ट करताना आहे ना, मला स्वतःला एक अभिनेत्री म्हणून मी प्रगल्भ होत गेले, माणूस म्हणून मी स्वतःला घडवत गेले.
झीकडनं जेव्हा आपल्याला एखादी मालिका ऑफर होते, किती का कसा का असेना तो रोल मला करायचाच होता.
माझ्या दोन्ही मुली ह्या श्रावण क्वीन आहेत.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले navri mile hitlerla या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे नवरीची आई आणि बहीण. कसे आहात तुम्ही दोघी?
खूप छान. मी कालिंदी, कालिंदी वसंत मोहिते उर्फ लीलाची प्रेमळ आई. <laughs>
आणि मी रेवती, रेवती वसंत मोहिते आणि खरंच लीलाची प्रेमळ बहीण. <laughs>
अगदीच. पण आता तुमच्या मुलीची, तुझ्या बहिणीची एंगेजमेंट होणार आहे, सो याविषयी काय सांगाल? मालिकेत आता जसं नॉर्मल जरी सीन्स असतात तरी मालिकेत फार ग्रँजर सगळं असं असतं. सो आत्ता सेटवर कसं वातावरण आहे?
खूप छान. आणि मी नेहमीच म्हणते की हे असे काही प्रसंग असतील म्हणजे साखरपुडा म्हणा, लग्न म्हणा, या निमित्ताने आम्हालाही नटायला मिळत असतंच, पण एक बॉन्डिंगसुद्धा वेगळ्या पद्धतीचं आमच्या कलाकारांचं होत असतं एकमेकांबरोबर. आणि टचवूड आमची कलाकारांची भट्टी खूप छान जमून आली आहे, सगळ्यांशी एकमेकांचं खूप पटतंय, त्यामुळे सीन करताना मजा येते. जरी हा उकाडा असला आणि सगळं असलं तरी पण काय म्हणूया, जोक्समुळे सगळे हसतायत, लाफ्टर्स आहेत, एक फन एलिमेंट आहे, त्यामुळे हे खूप सुसह्य असं होतंय, छान गारवा आहे. <laughs>
अगदीच. तू काय सांगशील? कारण तुला फक्त एवढं माहिती आहे की एंगेजमेंट होती, ती का होती, कशासाठी, याबद्दल तुला काहीच माहिती नाही. सो तुझी बहीण कुठेतरी लवकर आता लांब जाईल, सो याविषयी तुला खंत आहे का?
खंत नक्कीच आहे, कारण काय जसं आपण मालिकेत बघताय आमच्या दोघींचा बॉन्ड खरंच खूप वेगळा आहे आणि खूप घट्ट आहे आणि तो समहाऊ आम्ही मावशी आई सारखी आई असून सुद्धा <laughs> आम्ही तो जपलाय आणि तो टिकवलाय. <laughs> त्याच्यामुळे नक्कीच ती कुठेतरी जाणार, तिचा साखरपुडा ते सुद्धा इतक्या लवकर सगळं पटापट घडतंय, त्याच्यामुळे नक्कीच मला खंत आहे, दुःखी आहे मी. पण माझी ताई तयार आहे, आईबाबांची सुद्धा काही हरकत नाही आहे म्हणल्यावर मी सगळ्यात लहान घरातली, त्याच्यामुळे मला विरोध करणं किंवा त्यांच्यामध्ये जाऊन काही बोलणं असा माझा काही फार से नाही आहे त्याच्यात. पण I am very happy की ती तयार आहे, तिच्या मर्जीने सगळं होतंय असं ती सांगतेय, त्याच्यामुळे मी काहीच म्हणू शकत नाही, पण दुःखी तर मी असणारच आहे.
अगदीच. शीतलताई, पण मला तुला विचारायचं वाटतं की झीवरची तुझी आधीची मालिका खूप हिट झाली, आता सुद्धा दुसरी मालिका तीही फार आवडते. भूमिका जरी ग्रे शेड असेल तरी त्यात खूप फरक आहे. सो तू परत झीवर आल्यानंतर कसं फील करते आणि शीतल म्हणून काय सांगशील?
माझं आहे ना झी बरोबर खूपच असं घट्ट जिव्हाळ्याचं नातं आहे, कारण एक होती वादी या माझ्या पहिल्या चित्रपटासाठी जे मला पहिलं पारितोषिक मिळालं माझ्या आयुष्यातलं, फिल्मच्या संदर्भातलं, तर सिनेमातलं सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं पारितोषिक मला झीमुळे मिळालं. तेव्हा ते अल्फा मराठी म्हणून ते होतं प्रसिद्ध.
आणि त्यामुळे आता ऑलमोस्ट एक होती वादीलाही एक 22, 23, 24 वर्ष झाली. त्यामुळे तेव्हापासून माझं झीबरोबर कनेक्शन आहे आणि ही मालिका मला वाटतं माझी झीवरची 5वी मालिका आहे आणि प्रत्येक वेळी मला काहीतरी वेगवेगळं मिळत गेलं आहे. म्हणजे अधुरी एक कहाणीसारख्या झीच्याच मालिकेतून नायिका म्हणून मी येऊन आता मी माझाही प्रवास स्वतः इथपर्यंत आलेला आहे. आणि ती एक ग्रे शेड असं म्हणेल तर मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तिरेखा ही तिच्या पार्श्वभूमी त्याची वेगवेगळी असल्यामुळे ती प्रत्येक तो ग्रे रंगसुद्धा त्याच्या वेगवेगळ्या छटांसहितच आलेला आहे. आणि मला असं वाटतं की मी इतकी लकी आहे की मला इतके छान डिरेक्टर, इतके छान प्रोड्युसर, सगळे माझे को आर्टिस्ट इतके छान मिळालेत की प्रत्येक प्रोजेक्ट करताना आहे ना मला स्वतःला एक अभिनेत्री म्हणून मी प्रगल्भ होत गेले, माणूस म्हणून मी स्वतःला घडवत गेले. आणि हे झीमुळे इनफॅक्ट ह्या मला असं वाटतं की मी नुसते महाराष्ट्रातच नाही पण जगाच्या कानाकोपऱ्यात पोचू शकले. कारण आज प्रत्येक जेव्हा माझी मालिका आलेली आहे तेव्हा जगातल्या वेगवेगळ्या भागातून मेसेजेस आले आहेत आणि ह्या भाषेमुळे, ह्या वाहिनीमुळे आपण कुठपर्यंत एक कलाकार म्हणून पोचलो असं जेव्हा कळतं तेव्हा काम करण्याचा हुरूप येतो, जबाबदारी वाढते. आणि जे प्रेक्षक आहेत ते इतकं भरभरून प्रेम करतायत. जरी माझ्या भूमिका ह्या नकारात्मक शेडच्या असल्या तरीही ते माझ्यावर एक कलाकार म्हणून जे प्रेम करतात ना, तर त्याने खूप छान वाटतं. आणि एक आपण अभिनेत्री होण्याचा जो निर्णय घेतला आयुष्यात हा अत्यंत समाधानाचा आहे आणि तो सुखाचा आहे याची जाणीव होते. सो मी खूपच मला कृतज्ञता आहे झीबद्दल आणि एक प्रत्येक वेळीच मला मी माझ्या घरी पुन्हा आल्यासारखं मला वाटतं.
अगदीच. आणि तुझी भूमिका I am sure सगळ्यांना आवडत असेल, इव्हन मला सुद्धा आवडते.
Wow, thank you.
<laughs> पण नाही, welcome. पण मालिकेमध्ये तुझा आणि म्हणजे मावशी आईचा आणि लीलाचा बॉन्ड आम्ही बघत असतो की खूप प्रेमळ आहे ती आई. <laughs> पण ऑफ कॅमेरा आता वल्लरी सोबत तुझा बॉन्ड कसा झालाय?
Oh fantastic. म्हणजे मला असं वाटतं वल्लरी आणि आलापिनी आम्ही आमच्या वयात तसं फारसं अंतर नाही आहे, त्यामुळे <laughs> आम्ही एकमेकांच्या खूप छान मैत्रिणी झालो.
खरंय, खरंय. <laughs>
म्हणजे ऑफकोर्स एक आमचं आई आणि मुलीचं असं नातं आहे, पण मैत्रिणी तर आम्ही झालोच आहोत. मला ना थोडंसं एक असं आई झाल्याचंही फिलिंग आहे. खऱ्या आयुष्यात मी जरी आई झाले नसले तरी ह्या दोन मला मुली झीने दिल्या आहेत असं मला वाटतं. नवरी मिळे हिटलरने मला दोन मुली दिल्या आहेत आणि एक खूप स्पेशल बॉन्ड आहे. मला पुन्हा पुन्हा सेटवर येऊन काम करावंसं वाटतं. आणि ह्या मुली, मला एक सांगू इच्छिते मी, हे आता आवर्जून सांगू इच्छिते, माझ्या दोन्ही मुली ह्या श्रावण क्वीन आहेत. सो ब्युटी क्वीन्स आहेत. त्याच्यामुळे मी असं मस्करीत म्हणते की मी जेव्हा रोल मला मिळाला होता तेव्हा मी सांगितलं होतं की नाही, ब्युटी क्वीन असतील माझ्या मुली तरच मी काम करणार. <laughs> तर त्यानुसार दोन श्रावण क्वीन माझ्याबरोबर असल्यामुळे नुसतंच शूटिंग शूटिंग नुसतंच असं असं नाही होत. आम्ही खूप पुस्तकांबद्दल बोलतो, सिनेमांबद्दल बोलतो, खूप वैचारिक अशी देवाणघेवाण होते. ह्या मुलींमुळे मी काहीतरी नवीन शिकते, हे कधीतरी मला माझ्या अनुभवाबद्दल विचारतात, तेव्हा त्यांच्या सांगण्यातून मी सुद्धा नव्याने काहीतरी शिकत राहते आणि त्यांना त्यांच्यापुढे एक आपण उदाहरण म्हणून राहायचं आहे, म्हणून मी सुद्धा स्वतःला नव्याने मला एक every day is a new day for me too. कारण त्या माझ्याकडे ज्या रिस्पेक्टने बघतायत, मला वाटतं तो टिकवणं ही सुद्धा आता माझी जबाबदारी झाली. आणि माझं या दोन्ही मुलींवर अतोनात प्रेम आहे. म्हणजे मला खरंच असं नव्हतं वाटलं की माझ्या कुठल्याही छोट्या सहकलाकारांबरोबर मला हे एक असं बॉन्डिंग होईल, but this two like stole my heart. आणि मी ॲक्च्युली कालच वल्लरीला असं म्हटलं की अगं हे सिरियलमधलं लग्न असेल तेव्हा तर मी रडेनच, पण प्रत्यक्षात जेव्हा कधी तुझं लग्न ठरेल ना तेव्हा मला एक तुझ्या आईला जो आनंद होईल आणि तिला जे भावना असतील त्या नेमक्या माझ्या असतील, मी रडायला लागेल आनंदाने आणि दुःखाने दोन्ही. असं कालच आमचं बोलणं झालं. So I am just fortunate. मला असं वाटतं मी भाग्यवान आहे की मला अशा छान गोड तरुण आणि अत्यंत बुद्धिमान आणि आकर्षक अशा सहकलाकार मुली मला मिळाल्या आहेत. I am very happy.
अगदीच आलापिनी, तू काय सांगशील, कारण इतकं कौतुक झालं तुझ्या आईकडून आणि शीतलताईकडून, तुला काय सांगावं असं वाटतं?
माझी ही पहिलीच मालिका आहे. स्क्रीनवरचं माझं पहिलं डेब्यू आहे. त्याच्यामुळे मला ना सगळेजण इतके सामावून घेतायत, इतके सांभाळून घेतायत आणि त्याच्यात शीतलताई तर खूपच. म्हणजे शीतलताई, वल्लरी दोघी जणी आम्ही इतक्या म्हणजे खूप छोट्यातली छोटी गोष्ट की कुठे उभी राहा, कुठे तुला लाईट मिळतोय, कुठे तुझा टचअप नाही दिसत आहे, काय खूप छोट्यातली छोटी गोष्ट जी सेटवर कदाचित मला बाकीच्यांनी सांगितली नसती सुद्धा किंवा कदाचित कशाला तिला सांगा काय असाही काहींचा अप्रोच असला असता. पण ह्या सेटवरची सगळीच लोकं, सगळी इतके हेल्पफुल, इतका छान सगळ्यांचा एकमेकांशी बॉन्ड. त्याच्यात आम्ही तिघीजणी तर आम्ही एका खोलीत, त्याच्यामुळे आम्ही तर खूप मजा करतो. आम्ही खूप त्या आईसारख्या ओरडतात सुद्धा मला, आम्ही अस्वच्छता केली की त्या ओरडतात सुद्धा. त्याच्यामुळे त्या म्हणल्या की आईसारखं नातं तर खरंच आहे. आणि मैत्रीण तर खरंच म्हणजे आम्ही त्या दिवशी मुराकामींच्या पुस्तकांबद्दल, त्यांनी बघितलेल्या फिल्म्सबद्दल, त्यांनी आम्हाला सजेस्ट केलेल्या फिल्म्स, त्यांच्या खरंच त्यांचे खूप काही काही सुंदर अनुभव जे खूप आधीपासून ते खूप सिनियर ॲक्ट्रेस आहेत, त्याच्यामुळे हे सगळं, त्याच्यामुळे आम्ही खूप खरंच एनरिच होत असतो, एक पौष्टिक वातावरण क्रिएट करत असतो आणि खूप प्रयत्न करत असतो की सगळ्याच इन जनरल सेटवर तसाच माहोल राहावं आणि त्यांचा तो खूप मोठा हात आहे त्याच्यात.
अगदीच आलापिनी, पण तू म्हणालीस की पहिलीच मालिका आहे, डेब्यू आहे टेलिव्हिजनवर, सो एकंदरीत घरच्यांच्या किंवा मित्रमैत्रिणींच्या काय रिएक्शन आहे, कारण फार मोठं प्लॅटफॉर्म आहे आणि प्रेक्षकांकडून सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतोय.
खरंय. झी म्हणल्यावर मी दुसरा कुठला विचार केलाच नाही. म्हणजे झीकडनं जेव्हा आपल्याला एखादी मालिका ऑफर होते, किती का कसा का असेना तो रोल मला करायचाच होता. त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर जेव्हा मला ग्रुपमध्ये ॲड करण्यात आलं तेव्हा मी एक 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 नावं वाचत होते आर्टिस्टची. त्याच्यात तर मी अजून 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 आनंदी होत होते की वा वा, हे आहेत, हे आहेत. त्याच्यामुळे घरच्यांना तर खूप, माझे आजी-आजोबा रोज सीरियल बघून रोज त्या माझी आजी तर खूप एकदम की मला त्याला शिक्षा झाली ना, मला खूप बरं वाटलं आलापिनी की तुला तो त्रास देत होता त्याला शिक्षा झाली. त्याच्यामुळे खूप एकदम इन्व्हॉल्व्ह होऊन माझे आई, बाबा, आजी, आजोबा सगळे घरातले, मी पुण्याची आहे तर पुण्यातले सगळे माझे मित्रमैत्रिणी सगळे माझं खूप छान सगळं बघून मला प्रतिक्रिया देत असतात. मी फर्ग्युसन कॉलेजची आहे, त्याच्यामुळे मी नाटकात काम केलेलं आहे. तर मला माझे ते सगळे मित्र जे दिग्दर्शक आहेत, खूप उत्तम कलाकार आहेत, तर ते मला प्रतिक्रिया देतात की आलापिनी तुझं हे जास्त होतंय, हे कमी होतंय, थोडं असं करून बघ, असा विचार कर. त्याच्यामुळे खूप म्हणलं तसं खूप छान छान फीडबॅक्स आहेत आणि प्रोत्साहन तर तितकंच आहे. कारण काय मुंबईला येऊन राहणं, त्याच्यानंतर हे सगळं करणं, त्याच्यामुळे खूप प्रोत्साहन पण आहे आणि खूप जास्त प्रेम पण आहे घरनं माझ्या.
अगदीच, आणि तुम्ही सगळे इतकी मेहनत करताय म्हणूनच प्रेक्षकांचा इतका चांगला प्रतिसाद मिळतो. Thank you so much. तुम्हाला दोघींशी गप्पा मारून खूप छान वाटलं. फक्त जाता जाता navri mile hitlerla या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
तुम्ही पहिल्या एपिसोडपासून आमच्यावर भरभरून प्रेम केलंय. तुमच्या प्रतिक्रियांमुळे आम्हाला ते कळतंच आहे. तुम्हाला एजे आणि लीलाची जोडीसुद्धा खूप आवडते आणि तुम्हाला कालिंदी तर बेहद्दच आवडते. <laughs> पण जोक्स अपार्ट, पण तुमचं हे प्रेम, आशीर्वाद असंच भरभरून कायम राहू देत. ऑफकोर्स आमच्याकडून काही राहून जात असेल ते तुमच्या प्रतिक्रियांमधून तुम्ही आमच्यापर्यंत पोचवालच, पण नवरीला आणि हिटलरवर असंच प्रेम करत राहा असंच मी सांगेन आणि तुमचा आशीर्वाद असू देत.
आलापिनी, तू काय?
मी फक्त मम म्हणेन, कारण <laughs> काय खरंच तुम्ही खूप प्रेम करताय, खूप प्रेम देताय आम्हाला. सोशल मीडियावर ज्या प्रतिक्रिया येत आहेत आम्हाला, येऊन लोकं सांगतायत, त्याच्याने आम्ही खरंच खूप ओव्हरवेल्म्ड आहोत. त्याच्यामुळे असंच प्रेम करत राहा आणि navri mile hitlerla बघत राहा.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.